वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती काल मकोका लावल्याच्या नंतर आज परळी तालुक्यातील पांगरी वाल्मिक कराड यांचं जे मूळ गाव आहे या गावातील तरुण जे आहेत ते आंदोलन करतायत. महिलांचा देखील समावेश आहे. ग्रामस्थ जे आहेत ते मुख्य राष्ट्रीय महामार्गावरती बसून आहेत आणि माझ्या काही अंतरावर जे आहे ते याच पांगरी गावातील तरुण जे आहेत ते टॉवरवरती चढलेले आहेत. मात्र त्यांची काय मागणी आहे आपण फोन कॉलवरून त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय मागणी तुमची?
आमची एकच मागणी आहे, जो अन्नावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघार घ्या. जोपर्यंत गुन्हे माघार घेत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
अच्छा, किती जण पूर्ण सगळे तुम्ही थांबलेले तिथं?
आम्ही वर दोघ जण आणि खाली दोघ जण, चौघ जण आहेत वर.
अच्छा, तुम्ही वर थांबलेले ते चौघ जण आहेत आणि त्याच्या खाली एक तुम्ही,
म्हणजे आम्ही टोटल चौघ जण आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
अच्छा, काय प्रशासनाला तीच मागणी आहे, जोपर्यंत गुन्हे मागे घेत नाहीत तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही.
हा, जोपर्यंत गुन्हे मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही.
खरं पाहिलं तर हे आहेत पांगरी गावातील तरुण आणि यांच्याशी आपण फोन कॉलवरून संवाद केलाय. आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर तिकडं जे आहे ते पाण्याच्या टाकीवर देखील तरुण जे आहेत ते चढले गेलेत. मात्र माझ्यासोबत ग्रामस्थ आहेत. दादा, काल मकोका लावण्यात आला वाल्मिक कराड यांच्यावरती आणि हे सगळं ग्रामस्थ जे आहे ते तुम्ही आंदोलन करताय.
आमची इच्छा आहे की विनाकारण अन्याय व्हायला आहे, हे न जे खरं आहे तेच खरं करायला पाहिजे. पण हे खोटं काही बी रचून अण्णाला सुटका करायची ते करू दे ना ते दुसरे. हां,
तर पाहिलं तर बाकी आणखीन तुला काही बोलता येईल? हे सगळे ग्रामस्थ तुम्ही आंदोलन करतायत, तुम्ही तरुण नात्यानं सहभागी झाले त्याच्यामध्ये.
अण्णावरील जे गुन्हे आहेत ते राजकीय द्वेषातून गुन्हे दाखल केलेले आहेत व हे सर्व गुन्हे खोटे आहेत व शासनाने हे दबावापोटी केलेले गुन्हे आहेत.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर ग्रामस्थांचं या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर हे टॉवरवर चढलेले मुले मात्र आणखीन काही अपडेट्स या गावातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed, Parli.